नमस्कार पत्रकार बांधवांना. आज अशी माहिती मिळाली की राज्य सरकार आणि सगळे मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब आज कॅबिनेट घेणार आहे बैठक. आमचे मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांना पण आणि शिंदे साहेबांना पण विनंती आहे की जो विषय अधिसूचना काढलेली आपण सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतची ती आपण आजच्या कॅबिनेटमध्ये घ्यावी. हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, 1881ची जनगणना, शिंदे साहेबांच्या समिती जी स्थापन केलेली तिला 1 वर्षाची मुदतवाढ आणि ज्या आपण सांगितल्याप्रमाणे आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे आजपर्यंतचे मागं घेऊ हे आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं. आणि समाजाच्या वतीनं माझं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी करावं. आजची ही कॅबिनेट तुम्ही आज जी घेताय ह्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ही सरकारला असं विनंती आहे. कारण गोरगरिबांच्या लेकराचा अधिकार आहे, तो हक्क आहे. विनाकारण निवडणुकाचा आचारसंहिता मराठा समाजावर लादून मराठा समाजाच्या लेकरावर सरकारनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांना विनाकारण अन्याय करू नये. समाजाच्या वतीनं या दोघांना विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी करून न्याय द्या. कारण तो सगळ्या सोयऱ्यांचा विषय म्हणजे नुसता मराठा समाजाचा विषय नाही, तर सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना, बांधवांना त्याचा फायदा घेता येणार आहे. म्हणून ते आज त्याच्यामध्ये अंमलबजावणी करावी. आणि महाराष्ट्रभर ज्या नोंदी सापडल्यात, ज्या बांधवांच्या नोंदी सापडल्यात त्यांचे प्रमाणपत्र वंशावळी देऊन घेण्यासाठी अर्ज केलेले आहेत. जाणून बुजून म्हणा किंवा हलगर्जीपणा म्हणा अधिकाऱ्यांकडून होतोय की काय, आज दीड दीड दोन दोन महिने झालेत विनाकारण दिलं जात नाही. मग काय सरकारनं सांगितलं देऊ नका सध्या, आज का कोणी सांगितलं माहीत नाही, पण सरकारने सांगितलं असलं तर सरकारने सरळ सांगावं अधिकाऱ्यांना की प्रमाणपत्र कुणबीचे लोकांनी सादर केलेले आहेत, म्हणजे ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराचे सादर केलेले ते तातडीने द्यावं. काही काही अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून लवकर पत्र दिले जात नाहीत कुणबीचे. ही एक अडवणूक सरकारनं ताबडतोब थांबवली पाहिजे. राज्यभर जे खोटे गुन्हे दाखल करण्याचं एक जे सत्र सुरू आहे, पोलीस प्रशासनाकडून जे SPच्या मार्फत जो दबाव सुरू आहे की खोटे गुन्हे दाखल करण्याचा, आणि त्यांचं म्हणणं आहे की हे गृहमंत्र्यांचे आदेश आम्हाला करायला लावले. त्यामुळं माझी सरकारलाच आता शेवटची विनंती की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून मराठा समाजाचा नाराजी तुमच्या अंगावरती घेऊ नका आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र आपल्याला करावीच लागणार आहे आजच्या कॅबिनेटमध्ये. जर तुम्ही आज त्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली तर मराठा समाजाची प्रचंड नाराजीची लाट मात्र या राज्यात राहणार आहे. याची ही काळजी मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी घ्यावी. ही माझी त्यांना शेवटची विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची जर अंमलबजावणी आजच्या कॅबिनेटमध्ये नाही केली तर मराठा समाजात तुमच्याविषयी विनाकारण नाराजीची लाट जाणार आहे आणि तुम्ही ती नाराजी अंगावर घेऊ नये, कारण शब्द सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा तुम्ही दिलेला आहे. ही माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं?
दादा, तुम्ही जिथं जिथं बैठका घेतल्या आजपर्यंतच्या त्या त्या ठिकाणी तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले, त्याचबरोबर मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. हे गुन्ह्यांचं सत्र जे आहे ते आता सुरू आहे. तुमच्यावर अनेक गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहेत.
आणि आता मी तेच सांगितलं की ते आकस आहे मराठा समाजाविषयीचा असलेला. गृहमंत्र्यांनी असं करायला नाही पाहिजे. कितीही काही म्हणलं कोणी तरी गृहमंत्र्यांनी आदेश दिल्याशिवाय SPना खाली दिलेले नाहीयेत, PIला EPIला, त्याशिवाय ते करत नाही. खालच्या पोलिसाला दोष देऊन उपयोग नाहीये, कारण वरून आदेश डायरेक्ट तोंडावर सांगायला ते गृहमंत्र्यांचे आदेश. आणि जर बैठका घेऊन आम्ही बैठका शांततेत जर घेत असलो, लोकांचे संवाद साधत असलो, तर गुन्हे जर दाखल होत असले गृहमंत्री फडणवीस साहेबांच्या राज्यात, तर हा प्रचंड मोठा समाजावरती अन्याय आहे. आणि याच्यातून मात्र छोट्या छोट्या जाती जमाती ज्या आहेत त्या हुशार व्हायला लागल्या. तेवढा मोठा मराठा समाजाचा समुदाय असून त्यांच्यावर जर सरकार एवढा अन्याय करू शकतं तर आपल्यासारख्यांनी जर आंदोलन केले तर आपल्याला किती त्रास होईल. म्हणजे ही सुद्धा गृहमंत्र्यांबद्दलची नाराजी सामान्य छोट्या छोट्या जाती धर्मामध्ये सुद्धा आहे आणि मराठ्यांमध्ये तर प्रचंड आहे. यासाठी एकच काम गृहमंत्र्यांना करावं लागणार आहे की खोटे जे गुन्हे दाखल करणं सुरू झाले हे तुम्हाला बंद करावं लागणार आहे. आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी गॅजेट हैदराबादचं ते घेतल्याशिवाय लोक आता थांबत नाहीयेत. विनाकारण त्यांनी अंगावर नाराजीचे लाट घेऊ नये, नसता नाविलाज आहे जनतेचा. गृहमंत्र्यांना जर मराठ्यांविषयी द्वेषच दाखवायचा असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण आमची त्यांना विनंती, द्वेष भावना सोडून एक जनता बघावं, कारण तुम्ही राज्याचे मायबाप आहेत, पालक होतो, तुम्ही स्वीकारलेले, जनता म्हणून आपण बघावं आणि मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आजच्या कॅबिनेट देऊन द्यावी. हेच मराठे त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही, डोक्यावर घेऊन नसते.
तुम्ही आजपर्यंत म्हणत आलात की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत सरकार निवडणुकाच घेणार नाही. मात्र आज च्या घडीला आज आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे, लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत.
एवढा मोठा राज्यात ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न असताना करोडो मराठा समाज रस्त्यावर, माय लेकरं छोटे छोटे मुलं घेऊन ऊन ताण पाऊस काही बघत नाहीये. याची जाणीव गृहमंत्र्यांना असली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना पण असली पाहिजे की आपला समाज आहे, आपली जनता आहे, ही जर रस्त्यावर आक्रोश करते, एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आहे आणि आपण मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाहीयेत, ही नाराजीची लाट त्यांच्या का लक्षात येत नाही? मला कळत नाहीये त्यांच्या डोक्यात नेमकं काय. म्हणजे इतका खालचा विचार ठेवणं हे सोपं नाहीये जनतेच्या बाबत, कारण एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आणि तुम्ही आचारसंहिता लावणार हे किती अन्यायकारक आहे. तुम्ही लावावी, आम्हाला आचारसंहिता लावायला आमचा विरोध नाही, पण तुम्ही आजची कॅबिनेट आहे, आता आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला हरकत काय? काहीच हरकत नाही. करायचं आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं, नाही घेतलं तर याचा अर्थ असा आहे की जाणून बुजून यांना मराठ्यांना द्यायचं नाही, मराठ्यावर अन्याय करायचा. एवढा मोठा समाज असूनही त्यांना ह्या समाजाच्या विरोधात जायचं, समाजाला त्याला धडा शिकवणार आहे 100% मग यावेळेस.
दादा, 5 महिने झाले, 5 ते 6 महिने झाले तुम्ही आंदोलन करताय मराठा आरक्षणासाठी. त्याचबरोबर इतर काही तुमच्या मागण्या होत्या, त्या मागण्या सुद्धा सरकारनं अद्याप एकही मागणी पूर्ण केल्यासारखं असं वाटत नाहीये.
ते बरोबरच आहे ना. मराठा समाजात 6-6.5 महिने झाले रस्त्यावर झुंजवतोय आणि सरकार जाणून बुजूनच देत नाहीयेत मागण्या आमच्या, त्यामुळे आमच्या पुढं तोच पर्याय आहे. आम्ही सुद्धा एकवटणार आहेत. जर आजच्या कॅबिनेटमध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आहेत. आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी ठरलेले जे 5-6 मुद्दे ते जर नाही घेतले, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी जर नाही घेतले, गृहमंत्री तर द्वेष करण्यासारखंच बोलायला लागले, तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढची दिशा ठरवणार आहे.
एका दिवसात 265 GR पारित होत आहे, मात्र तुमच्या विषयाचा GR पारित होत नाही.
द्वेष, मराठ्यांविषयी असणारा आकश द्वेष, मराठ्यांचे लेकरं मोठे नाही झाले पाहिजे, त्यांच्या अन्नात माती घालायची, विष घालायचं, हे सरकारकडून सध्या काम सुरू आहे. आणि हे जर खोटं असलं, मी म्हणतोय हे सरकार विष घालवतंय, मराठ्यांविषयी द्वेष हे खोटं आहे, मी म्हणतोय ते द्या आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी, आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी द्या. कॅबिनेट झाली का नाही झाली हेही मला आणखीन माहित नाही, पण आज ते कॅबिनेट घेणार आहेत ही पक्की खात्री आहे मला. मग आज जर तुम्ही कॅबिनेट घेणार आहेत तर आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही मराठ्यांविषयीचं सगळ्या सोयऱ्यांचं, हैदराबादच्या गॅजेटचं जे आपले 5-7 विषय ठरलेले आहेत बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटचं, ते घेऊन टाका. तुम्ही बाकीचे जे आर काढताय आणि आमच्या काढत नाही, याचा अर्थ द्वेष आहे, तुम्हाला मराठ्यावर अन्याय करायचा, मराठा मात्र आता सहन नाही करत. नाही म्हणजे नाही. आम्ही बैठक लावणार आहेत, आम्ही 1000-1500 एकरवर कार्यक्रम घेणार आहेत.
पाटील, आज 3:30 वाजता आचारसंहिता डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. त्यात तुम्ही म्हटलं होता की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय संपणार नाही तोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका घेऊ देणार नाही. मात्र आता त्याच काही पक्षाकडून मी मराठा समाजाच्या आंदोलनात पूर्वीपासून सामील आहे, मात्र माझा उमेदवार मराठा म्हणून असा प्रचार केला जातो.
हे बघा, मी त्यावेळेस सांगितलं होतं आचारसंहिता लावणार नाहीयेत, कारण आशा होती की मराठ्यांविषयी राजकारण करणार नाही. आता राजकारण करायला लागले सत्ताधारीच, मराठ्यांविषयी द्वेष करायला लागलेत. परंतु आणखीन आम्हाला आशा आहे आज तरी की ते आचारसंहिता लावणार नाहीत. अगोदर हे ज्वलंत प्रश्न हे सोडवतील किंवा आजच्या कॅबिनेटमध्ये सोडवतील. आणि ते कोण काय म्हणतंय मी मराठा आणि कोण उमेदवार सगळ्याला कळणार आहे. थोडं थांबा, कोण मराठा आणि कोण उमेदवार म्हणतंय ते कोण मला तर माहित नाही, पण काय मी मतदार मी मराठा उमेदवार सगळं बराबर हिशोब होणार. झाले गेले साहेब ते दिवस, पहिला मराठा नाही राहिला आता, स्वतःच्या लेकरासाठी मराठा. आणि त्यांचे बी डोळे उघडलेले, ते म्हणते दाटून, खरं सांगतो मी तुम्हाला, हा त्यांचे डोळे उघडलेले आहेत आता, त्यांनी डोळे लावून घेतलेले नाहीत. कारण त्यांच्यावरून काय ते कोंबड्यावर झाप ठेवायचे पहिल्यांदा, झाकून ठेवायचे, तसे काय आता झाप टाकलेले नाही. ते असे खालून खालून डुकून बघते, त्यांच्या ध्यानात आले पहिला मराठा नाही. ते आत्ताच बोंबलले होते, 10% आरक्षण दिल्यामुळे मराठा समाज आमच्या मागे येऊन खुश आहे. त्यांनी बघितलं आत्ताही लाख लाख दीड दीड लाख आहेत, कुठं 20,000 आहेत, कुठं 10,000 आहेत, कुठं लाख दीड लाख लोक आहेत आज बी. जसं गाव असत तशी लोकसंख्या आहे आज पण. लोक हटत नाहीत, त्यांना कळण कोणचा उमेदवार मराठा आणि कोणचा मराठा मतदार. यांनी फक्त आजच्या कॅबिनेटमध्ये घेऊ नये, यांनी मराठ्यावर अन्याय करावा, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करू नये, मराठा काय असतो यांना झटका कळत.
प्रकाश
जर आज अंमलबजावणी झाली नाही,
आंबेडकरांनी एक वक्तव्य केलंय, ते सोशल मीडियावर व्हायरल होत आहे की तुमची एक ऑडिओ व्हिडिओ क्लिप व्हायरल केली जाणार आहे. नेमकी ही व्हिडिओ क्लिप काय आहे?
काय माहित हो काय करतोय ते, कसं कवर घाबरतोय कोणाला माहित. क्लिप आणीन फ्लिप आणीन. ते प्रकाश आंबेडकर साहेब मागेही म्हणले होते की ते विष घालणार आहेत सलाईनमधून म्हणजे. आणि त्यांना आताही काहीतरी माहिती मिळाली, कुठं क्लिप व्हायरल करणारे आणि काय काय करणारे म्हणले त्याला,
एडिटिंग,
एडिटिंग करणार आहेत, याचं तोंड त्याला जोडेव, त्याचं मुंडकं त्याला जोडेव, ते रेकॉर्डिंग आणणार आहेत जणू कुठून. आणि फडणवीस साहेबांचं काम आहे. फडणवीस साहेबांनी इतक्या खालच्या विचाराचा एवढा मोठा गृहमंत्री माणूस, एवढा मोठा पक्षाचा लीडर, चिल्लर चालेल. मला काय होईन त्यांनी, मला काय होईन त्यांनी व्हिडिओ केला काय, मी हटत नाही. तुम्ही व्हिडिओ करा, जेलमध्ये टाका, SIT लावा, SIT ला नाही जुळलं तर ते ईडी आणा, तिला नाही जुळलं CBI आणा, तुम्हाला काय आणायचं आणा. मी जेलमध्ये सडन पण आरक्षण घेतल्याशिवाय फडणवीस साहेब सुट्टी नाही. मी जातीला फसून जातीशी गद्दारी करून माझी इमानदारी विकू शकत नाही, माझी जात माझ्या स्वार्थासाठी मी नाही विकू शकत. तुम्हाला सुट्टी नाही, तुम्ही व्हिडिओ व्हायरल करा नाही तर काय करा, काय याचं व्हिडिओ काय याचं काय बनवतो, काय बनायचं बनव, त्या टायमाला बघू काय असेल त्या टायमाला बघू, आणि तुम्हाला मराठा बी त्या टायमाला काय ते सांगा.
जर आज अंमलबजावणीचा विषय झाला नाही कॅबिनेटमध्ये तर ती सभा होणार आहे 1000 एकरमध्ये, ती कुठे होणार आहे, कशी होणार, ठिकाण ठरलं?
नाही आता ते हो द्या ना. जर यांनी आमच्यावर अन्याय केला, आज अंमलबजावणी नाही केली आणि आचारसंहिता जर लावली तर मात्र आम्ही आमची बैठक अगोदर बोलवणार आहे महाराष्ट्रातली, त्याच्यानंतर आम्ही सभेचे ठिकाण आणि ती वेळही ठरवणार आहे. हे दोन वेगळे वेगळे मुद्दे आहेत, पण बैठक आम्हाला वेगळ्या कारणासाठी घ्यायची जाहीरच, आणि कार्यक्रमाचा विषय तो सुद्धा त्याच बैठकीत होईल, पण तो वेगळा विषय. आणि तो व्हिडिओचा जो विषय म्हणले तुम्ही, हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते असं माझे यांनी सांगितलंय आंबेडकर सरनी, की हे सगळे त्यांचे, त्यांचा कोणता शेल असतो ते बनवणार, खूप लांबूनच्या लोकांना देणार, तुमची बदनामी करणार. मी माझ्या समाजाच्या कल्याणासाठी लढतोय म्हणून हे बदनामी करणार काय त्यांचे त्यांना माहिती आहे कशाची रेकॉर्डिंग घेती आणि व्हिडिओ बी कशाचे, या दोन्ही गोष्टी त्यांना माहिती आहेत. पण समाज मग देवेंद्र फडणवीसला कळण काय असतं. दुसऱ्याची बदनामी केल्यावर स्वतःचं काय होतं मग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येईल. आता मात्र आयुष्यातली ही मोठी चूक आहे. आणि ते बदगे कार्यकर्ते ते ते भंगार कामाला लावित घेण्या देण्याचे, त्याच्याकडे व्हिडिओ दी, याच्याकडे रेकॉर्डिंग दी, तिकडे त्यांना खाऊ पिऊ घाल, ते मागचे बी त्यांनीच नेलेले आहेत. फडणवीस साहेबांचंच कार्य आहे हे सुद्धा. मागचं सुद्धा इथून पुढे तरी फडणवीस साहेब तुम्हाला या प्रेसच्या माध्यमात सांगतो, तुम्ही ह्या चुका करू नका. कुठं प्रेसला बसव, ह्यो फोड्यो त्यो फोड्यो, आमचा पोरग फोड्यो, त्याला नेऊन तिथं मीडियात बोलायला लाव, हे चाळे फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो तुम्ही करू नका. हे असले व्हिडिओ व्हायरल कर, तुमचे ते कोणचा IT आहे त्याच्याकडे दे, ते काय म्हणते एडिट कर, कुठं रेकॉर्डिंग आण ती दी, हे चाळे तुम्हाला शोभत नाही, तुम्ही करू नका आणि माया नादी लागू नका. नसलेलं तुमचं काय म्हणतात ना, तुम्हाला आता कुणीच खेटलं नसत, नसल्याला तुमचा कार्यक्रम वाजून घेता आणि तुम्ही माया नादी लागू. तुम्हाला एकच पर्याय, अंमलबजावणी देणे, गोडी गुलाबीनं आंदोलन हाताळणे. तुम्ही दादागिरी गैरवापर करायचा प्रयत्न करता, बदनाम करायचा व्हिडिओ टाकून करता, त्याच्यात काही फोटो येतं, काय उल्लेख येतं, तुमचे सुद्धा 62 जण त्याच्यापेक्षा जास्त बदनाम होऊ शकतात. कारण लोक बी सांगत आहेत ना, मग ह्यो बी असलाय तसलाय, थोडं मी मायाने राहत पोटात, मी हे खरं बोलणार, त्याच्यामुळे सांगितलं नाही तर काही लोक आतल्या गाठीचे असते, सांगतच नाही जवळ तर मला नाही दम निघत. मी हे करा, प्रत्येकाच्या खाली अंधार आहे, तुम्ही मग सोपं समजू नका, तुमच्या दावत्याभोवती सगळे भ्रष्टाचारी झिंडत आहेत. हा, मी जसं आरक्षणाच्या मागं लागलो ना, मागं हटत नाही, कारण मा रूल आहे, मी क्षत्रिय मराठा आहे. एक तर मराठ्यांचं असं आहे, लढाईला उतरलं तर मरायचं, नाही तर विजयाचा टिळा लावून यायचा. हा, मी हटत नसतो, तुम्हाला सांगतो पुढच्या मॅटरमध्ये महा आरक्षणाचा विषय ते द्या. गुजरातपासून ते काय तिथपर्यंत फॉर्म भरणार तर महाराष्ट्रात हे मात्र खरं आहे. आणि तो समाजाचा निर्णय माझा नाही, मी मालक नाही आहे समाजाचा, एक मुलगा म्हणून काम करतोय मी.
पाटील, जर समाजाने म्हटलंच जर तुम्ही उभा राहा लोकसभेला किंवा विधानसभेला.
नाही नाही, राजकारण माझा मार्गच नाही, त्यातलं आपल्याला जे कळत नाही ते नाही. तर मग आता इतकं मला त्यांच्याविषयी समजा फडणवीस साहेबांनी एवढा द्वेष मराठ्यांचा, मग मी बी द्वेष करणारच ना, मी म्हणणार नाही ना, मग बघतोच. ते राजकारण मार्गच नाही, उगा बोलायचा म्हणून मी बोलत नाही, विरोध केला तरच करतो. फक्त त्यांनी हे षडयंत्र फडणवीस साहेबांनी थांबावे, त्यांचं आमचं शत्रुत्व नाहीये. पुढे व्हिडिओ व्हायरल कर, रेकॉर्डिंग व्हायरल कर, ते डबडे दोन चार नेऊन बसव, त्यांना बोलायला येतोय का
पाटील, असं बोललं जात आहे की दोन कुठेतरी म्हणजे बीजेपीला मतदान नाही करायचं, मग कुठल्या पक्षाला मतदान करायचं असंही समजा.
नाही? नाही, हे सुद्धा डोक्यात नाही. कोणाला करायचं आणि काय करायचं. असं मराठीच उभं राहायला लागलेत म्हणतात, मराठीच फॉर्म भरणार आहेत, तिथं बीजेपीला मतदान करायचं नाही, दुसऱ्याला करायचं, दुसरे शाने नाहीत आणि हे बी शाने नाहीत. आपली प्रकार भूमिका, ते कोणते शाने आहेत? त्यांनी बी इतके दिवस कार्यक्रमात लावला ना आमचा. हा, सांगतो ना एकच उदाहरण तुम्हाला. समजा तुमच्या मतानुसार जर चालू आहे बीजेपीला मतदान नाही करायचं मग दुसऱ्याला करायचं. अहो त्यांनी ठराव केलेला आहे सर्वपक्षीय की मराठ्यांच्या तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं तर एक महिन्याचा वेळ द्या, आपण 40 दिवसाचा दिलेला आहे. ते तरी कोणत्या धडाचे आहेत? त्यांच्या ठरावाचं काय झालं विरोधी पक्षाच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या?
त्यांच्या ठरावाचं काय झालं? कोणतं जे आमचं कोणी चांगलंच करत नाहीये. आमची भूमिका स्पष्ट आहे. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचे सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आजच्या कॅबिनेट द्यावी, हेच मराठे त्यांना डोक्यावर घेऊन नसते, त्यांचं आमचं शत्रुत्व नाही. पण नाही दिलं आणि तुम्ही आडवे शिरले, गुन्हे दाखल करीन, ते चाळे करीन, तसले ते रडके चाळे, मी गुन्हे दाखल करीन, बया बया माणसाला गुतवीन, जेसीब्या गुतवीन, तुझी SIT चौकशी करील, कुठं क्लिपाचा आणि कुठं काय ते डुप्लिकेट मुंडके जोडीन, तुला जेलमध्ये टाकील, किंवा आणखीन काय काही प्रकार ते 10-15 बसिलेत, आणखीन 20 जण राहिलेत मीडियात बोलावं. हे ट्रॅप आहे, त्यांचा पुरा ट्रॅप संपलेला नाहीये. ह्यो फक्त डाव आहे त्यांचा, ह्यो आत्ताचा बी डाव आहे गुन्हे दाखल करायचा 10% आरक्षण घेण्यासाठी. आम्ही घेत नाही ते. फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिक सांगतो, तुम्हाला सगळ्या स्वरीची अंमलबजावणी करून गॅजेट तिन्ही घ्यावं लागणार आहे, तुम्हाला त्याशिवाय सुट्टी नाही. तुम्हाला वाटत असेल सत्ता माझ्या हातात आहे, सत्तेच्या पुढे शानपण चलत नाही, चलतं. आम्ही ते मोडून टाकणारे शब्द आता मागचे. जर राजकारणात लागलं तर ते संपित येत, असं एक लोकात ग्रामीण भागात चर्चा असते, ते मोडून काढणार आहेत आम्ही. राजकारणी नाही संपित, राजकारणी जर जनतेच्या मागं लागला तर जनता संपिती, ही रूल बदलणार आहेत आम्ही आता 100%.
आता कोणाकोणाला संपवणार तुम्ही नेमकं?
पाटील
आता कोण कोण टार्गेटवर आहे तुमच्या आता सध्या?
माझ्या समाजाच्या कोण आहे ते मला आधी बैठक घेऊन बघावं. संपवण्याचा अर्थ म्हणजे राजकीय करिअर, संपवण्याचा अर्थ छगन भुजबळ आणि कुंकड नको न्यायचं. ते काही बोललं तरी ते म्हणतो कार्यक्रम म्हणतो आपण ग्रामीण भाषेत बोलता बोलता, चाल चालता जाय तिकडं कार्यक्रमाचं हे करतो. कार्यक्रमाचा अर्थ वेगळे वेगळे, त्याला वाटतं कार्यक्रम म्हणजे मारतो का का, तसा आम्हाला सुद्धा तुमच्या देणं घेणं नाही. आणि यांचा सगळ्यात जास्त जीव राजकारण्यांचा सत्तेत, आणि मराठ्यांनी आता तेच ओळखायचं. आपला जीव कशात आहे? आरक्षणात. मागचा का जीव निर्णय तो समाजाचा. आणि आजच्या कॅबिनेटमध्ये जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय नाही घेतला सगळ्या सोयऱ्यांचा आणि शिंदे साहेबांनी, तर मराठा समाज आणखीन फॉर्म भरणार आहे असं सांगतोय, आणखीन वर्गण्या करायला लागले गावागावात, स्वतःचे ते फॉर्म भरणार आहेत. याला जबाबदारच फडणवीस साहेब आहेत. मग हे असले खोटे गुन्हे दाखल करायला लावले, SP direct नाव सांगते फडणवीस साहेबाचं. फडणवीस साहेबांनी सांगितलं की बैठका घेतल्या तरी गुन्हे दाखल करा, बोर्ड लावला तरी करा, डायरेक्ट फडणवीस साहेबाचं नाव घेत. मग फडणवीस साहेब मोठा की SP मोठा? SP जर असं आहे, ते म्हणतात की मी आधीच समजा ती काय म्हणतील, मी आधीच नाही देऊ शकत एवढी चिल्लर कामाला मी कसा, तर मग तुम्हाला संपवायला निघाला की SP असं म्हणायचं का मग? आणि तुम्हाला संपून घ्यायचंय का मग एवढ्या मोठ्या समाजात लाट घेऊन? असं होणार नाही. गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय SP काही करू शकत नाही. आणि त्या बदनाम करण्याच्या भानगडी इथून पुढे बंद करा. याला मीडियावर नेऊन बसव, त्याला भजे खाऊ घाल, त्याला हॉटेलमधल्या रुमा करून दे. आम्हाला माहिती आहे फडणवीस साहेब त्यांना कोणी कोणी साथ दिली, कोण कोण बसवलंय, तुम्ही काय काय केलंय सगळं माहिती आहे. परंतु तरी आमचं मोठं मन आहे, आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या आमचं ठरल्याप्रमाणे. हे मराठे तुम्हाला डोक्यात घेऊन नसते नसता काही खरं नाही. ह्यावेळेस निवडणुकीत तुमचं मराठे तुम्हाला सोडत नाहीत. माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. आंदोलन तुम्ही इथून मागं सहज घेतलेलं आहे, मला बी तुम्ही सहज हाताळलेलं आहे. आता तुम्हाला पश्चाताप आहे, इथून मागच उरकेलं असतं तर बरं झालं असतं. हे सहज घेण्यासारखे पोरगही नाही आणि आंदोलन बी नाही. त्याच्यामुळे तुम्हाला आणखीन चान्स आहे, हातातून जाऊन देऊ नका आणि मराठ्यांची नाराजी लाट अंगावर घेऊ नका.
जर आरक्षण दिलं नाही सरकारनं तर तुम्ही आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सरकारच्या विरोधात समाजाला मतदान करायचं आवाहन करणार का, काय करणार?
नाही, आता ते यांचं होण्या ना आजच्या कॅबिनेट काय करतात काय नाही, समाज जो निर्णय घ्यायचा तो घेणार आहे. राजकीय माझा मार्ग नाही, मी निर्णय घेणार नाही. माझी स्पष्ट भूमिका आहे. मला राग व्यक्त करायचं म्हणून करणार नाही. मी खेटणार यांना आणि आरक्षण तर मिळवणार पण आहे. पण यांच्या कोणत्याच बदनामीला मी मागं सरकणार नाही. माझ्या समाजाला पण माहिती आणि मी समाजाला सांगितलं सुद्धा, आंबेडकर साहेबांनी सांगितलं की म्हणलं मागं या फडणवीस साहेबांनी मुंबईला जाताना त्यावेळेस ट्रॅप रचले होते 12-13, ते सगळे हाणून पाडले. त्याच्यानंतर त्यांना विष घालायचं होतं. दुसरा तिसरा मुद्दा, त्यांना माझा रोडला नाही का रोड बंदोबस्त पूर्ण कमी केलेला आहे पूर्ण. एक तर 2 किलोमीटर मागं राहते पोलीस बांधव, नाही तर पुढं. मग त्यांना त्यांच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर हल्ला घडून आणायचा, ही पक्की माहिती होती. पण त्याला आम्ही एवढंच आव्हान केलं, तू फक्त माझ्या गाडीच्या पुढे ये. मग तुला कळलं आम्ही काय. मग ते थोडं बंद झालं. रोड बंदोबस्त कमी करायचं, मला तर संरक्षणाची गरज नाही, माझा समाज समर्थ आहे माझं संरक्षण करायला. हे असले असले चाळे करायचे. कुठं त्या गिरीश महाजनच्या माध्यमातून फडणवीसांनी त्या महिला पाठवायच्या, महिलाच्या आडून वारं करायचं काम करायचं. हे जे डाव आहेत त्यांचे, आता हे तुम्हाला 6वा डाव सांगतो यांचा. मग ते खोटे गुन्हे, रास्ता रोको केल्या, कुठं बैठका घेतल्या, हे खोटे गुन्हे दाखल करायचे. 7वा मुद्दा सांगतो तुम्हाला आता, फडणवीसांनी किती टार्गेट केलेत मराठी, किती षडयंत्र, किती द्वेष आहे त्यांच्या मनात मराठीविषयी. मंडप काढायचे म्हणे, ह्या मंडपला हात लावणं हे मराठ्यांची अस्मिता आहे, याच्या सुतळीला सुद्धा हात लावून देणार नाही मी तुम्हाला, सुतळीला सुद्धा. तुमच्या सगळे नियम सांगा, त्या नियमात हे आंदोलन सुरू राहणार. मग ती आचारसंहिता बी असेल किंवा काही पण असेल, सगळे नियम पाळून राहील. इतके डाव. आता दुसरा डाव परत चालू केला, महिलांवरती गुन्हे दाखल करायला चालू केले फडणवीस साहेबांनी. बघा हे गृहमंत्री पद चालवणं. तुम्हाला आता 10वा मुद्दा सांगतो, माझ्यावरती वेगळे वेगळे गुन्हे टाकायचे मागचे आंदोलन केलेले. ह्यो पण डाव नसन ऐकत 10% तर हे काटा आहे मराठ्यांच्या आरक्षणाच्या मधला आणि सत्याच्या मधला, याला संपून टाका, म्हणजे बळी घेणार तुम्ही माझा. आता नवीनच आणलंय की कुठं आता ही 12वा 13वा ट्रॅप ही फडणवीसांचंच काम आहे की त्यांचे भाजपाचे कार्यकर्ते माझ्यावर हल्ला करणार, मग मी घाबरणार किंवा माझ्या घरावर हल्ला करणार.
आणि मग ह्यो घाबरणार नाही त्याला, फक्त म्हणा गाडीच्या पुढे. मग तुला आणि माझ्या घराचं तर सोडूनच दे, ते तर डोक्यात आणूच नको जिंदगीत, माझ्यावर तरी कर, मी काहीच म्हणणार नाही तुला. पण घराकडे गेला ना तुला माहित नाही मग मी काय ते. त्याने दुसरा ट्रॅप रचला पुन्हा. हे काय नाही का आंबेडकर सर म्हणले ते व्हिडिओ आणायचे आणि रेकॉर्डिंग आणायचे आणि ते टाकायचे. त्यांचं असं म्हणणं आहे, मला नाही माहिती ते काय ते टाकायचं. त्याच्यातून मग मी गावात नाही जात का लोकांकडं, गावोगावी जातो, म्हणजे लोकात नाही गेला पाहिजे. मग त्यांचे भाजपचे कार्यकर्ते आडविणार, ही देवेंद्र फडणवीसचा डाव, आडविणार गावात म्हणजे नाही का येऊ नको काहीतरी म्हणायचं. मग तिथून पुढे ही एक ट्रॅप फडणवीस साहेबांनी रचलेला. मी आटत नाही तो कार्यकर्त्याला म्हणा कवा आडई कवाई, कोणचाच प्रतिडाव मराठे यशस्वी होऊ देणार नाही, प्रतिडाव फेकलाच म्हणून समजायचं. त्याच्यापेक्षा फडणवीस साहेब शहाणपणाची भूमिका घ्या, मी बदनाम करायचा मला भानगडीत पडू नका. प्रत्येकाच्या खाली अंधार असतो. तुमच्या 62 आमदाराची यादी आणून दिली मला, भ्रष्टाचार केलेलीची यादी, आणि त्यांचे बी काय काय कारनामे आहेत. दुसऱ्याकडे बघायला गेलं ना लोक लगेच हे करतात. फडणवीस साहेब सांगतोच आज जाऊन द्या, आता तुमचेच लोक माझ्याकडे येतात आणि ते सांगतात ह्यो इतका खुनशी आहे की भयानक, याने याला खाली घालितो त्याला वर काढतो, याला खाली घालतो वर काढतो. तुम्ही केलं ते राईट केलं, पण मी पक्षात आहे, मला काहीच करता येत नाही. आणि त्यो बी मंत्र्याच्या तोडीस तोड माणसं आहेत, अशा ताकदीचे माणसं तुमचेच, ते सांगतायत की तुम्ही बरोबर करताय, चलून द्या, आम्ही तुमच्या मागे आहेत, पण आम्हाला उघड येता येत नाही, दुसऱ्या पक्षात जावं तर हे फडणवीस मध्ये टाकतो आम्हाला. ते लोक सांगतात मला. आता दुसऱ्याचेच आमच्या इकडे यायला लागलं तर आम्ही तिकडे जाऊन काय करावं. इतका तुमच्याविषयी सुद्धा राग लोकांच्या मनात भरलाय. अहो सगळ्याला माहिती यांचा अहवाल तयार झालेला. दादा मी या पत्रकार परिषद प्रामाणिक आणि सत्य बोलतोय. ह्यो अहवाल आधीच बनलेला आहे, आधीच तयार झालेला आहे SITच्या आधीच. फक्त हे नाटक SITचं, हे फक्त नाटक आहे. यांनी अहवाल बनवलेला आहे गुतवायचा, त्यामुळे मी गुतायला भेट नाही. बदनामी केली तुम्ही, रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग व्हायला त्याला भेट नाही. मी पण माझ्या जातीपासून फडणवीस साहेब तुटू शकत नाही. ही तुमच्यातली आयुष्यातली मोठी चूक असणार बदनामी करून.
पाटील, समाजाकडून एक मागणी केली जाते, SIT चौकशी जी आहे ती पडद्याआड न होता, कारण ऑन कॅमेरा व्हावी, समाजालाही ते कळावं की म्हणजे SIT चौकशी काही गुंतवणूक.
चांगलं केलं का मराठ्यांचं यांनी? धनगर बांधवाचं 12 बोलवतं जरा चांगलं केलं का? मुस्लिमाचं चांगलं केलं का यांनी? कोणाचं चांगलं केलं यांनी? छगन भुजबळ सोडून कोणाचं चांगलं केलं यांनी? कोणाचंच नाही ना. आणि मग हे जर मोठ्याले जाते तुम्ही संपायला नाही गेला, यांना काय ठेवता? यांना ठेवता कशाला? म्हणजे यांनाच मोठं करा, हेच तुमचे आंदोलन मोडून टाकणार सगळ्या जाती धर्माचे. परत 12 बोलवतेदार बी माझ्याकडे येणार, ते म्हणणार हे खाऊ देत नाही आपल्याला. मुस्लिम माझ्याकडे येणार म्हणणार हे खाऊ देत नाही, आणि तुम्ही त्यांनाच आणणार परत परत पुढं का आपल्याला नाही दिलं पाहिजे यांनी आरक्षण? त्याच्यापेक्षा न देणारे जाऊ द्या ना यांना तिकडे उसा तोडायला, आणणार गोरगरिबाचे जाऊ द्या ना, टाका दनादन कोणाला टाकाय त्याला तिकडं, अधिकार आहे ना तुमचा, जाऊ द्या धोत्रावले सगळे तिथं.
आता मराठा पाठोपाठ धनगर समाजानेही लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
चांगलं आहे म्हणतो ना मी, आम्ही जाणार काही का लागलं त्यांनी खपा कपी काय आपला अधिकारी भरायचं फॉर्म काय वर्गण्या सुरू झाल्यात गावागावात. त्यांचा काय समाज कमी आहे का? वंजारी बांधवाचा समाज कमी आहे का? धनगर बांधवाचा? राजकारणी म्हणून नाही वरच्याला नसतो सोडित मी. ग्रामीण लेवलवर आमच्यात जाती भेद नाहीये, आमच्यात द्वेष नाही, आम्ही आत्ताही बसतो. 12 बोलतोदारांनी कणाकण वर्गण्या करायचं, फॉर्म भरायचे. हे निर्णय घेतलाय, मी भरा नाही म्हणत. हा, मी भरा म्हणत नाही, कारण तो रोल माझा नाही. मराठे करते ते सांगायला लागलो मी. तो समाजाचा मराठ्यांचा निर्णय वर्गणी करायला तर फॉर्म भरायला, तो माझा निर्णय नाही, कारण मी समाजाचा मालक नाहीये. तसं ते मराठ्यांसारखं करू शकतात. हरियाणा सुरू आहे, हरियाणा सुरू झालं. उत्तर प्रदेशमध्ये काल माझ्याकडं गुजरातचे पटेल कंपनी आली होती. ते म्हणले आम्ही बी हे राबिंगे म्हणले तिकडं. म्हणलं राबा बा तिकडं राबिंगे तर राबा. ते मग गुजरातमध्ये बी झालं सुरू त्यांचं बी. म्हणजे हे हाताने फडणवीस साहेबांनी अंगावर घेतलंय. म्हणजे महाराष्ट्रातलं भाजप तर संपित आणलं आणलं, देशात बी संपायला लागले फडणवीस साहेबच. त्याच्यापेक्षा सगळ्या स्वारीची अंमलबजावणी देऊन टाका ना, बाकीचे भरू शकतो. आता काय धनगर बांधव येडा आहे का? ती भरू शकतो, अधिकार आहे लोकशाहीत. वंजारी बांधव भरू शकतो, दलित बांधव भरू शकतो, मुस्लिम बांधव फॉर्म भरू शकतो. का असं काही अमक्या अमक्यानेच भरण्यात यावा, त्याच्या अंगात पॅन्टच घातलेली असावी, धोतर नसावं, असं काही आहे का? कुणी भरू शकतो ना. 12 बोलले ते दार भरू शकतो. आता मराठ्याने गावात वर्गणी केली, त्या वर्गणीत जेवढे होते इतके लागत आहेत तेवढे उमेदवार, बाकीचे दणका चलून द्यायचा. आपलं वाटोळ करण्याचा काय विचार करायचा दुसऱ्याचा? मी नाही विचार करत, मी भेट नाही, खुश असतो. यासाठी झालं पळून गेलो असतो नाही दुसऱ्या राज्यात, खुश आहे. कुठं बसायचं मला, पण जातीची गद्दारी नाही करत. तुमचा कार्यक्रमच लावीन पण.
दादा
मग मराठा उमेदवाराच्या प्रचाराला तुम्ही उतरणार का?
नाही नाही, राजकारण आपला मार्ग. आपण तेच सांगतो. मग तर मी भरायला सांगितले असते तर मी पळवलो असतो का नाही लगेच? मी लगेच पळालो असतो प्रचारात धनात धन. पण आपला मार्गच नाही तो, समाजाचा निर्णय, समाजाने निर्णय घेतलाय, मी समाजाचा मालक नाही, समाज ठरवी. तसंच बाकीच्याने टाकले तर येईन, मग तर लईच माचाळ होईन बुवा. मराठ्याने टाकले आणि बाकीच्याने टाकले म्हणल्यावर तर बॅलेट पेपर इथून मुंबई पोता आथार लागेल.
दादा तुमचा दौरा चालू होणार आहे.
एकीकडे तुम्ही म्हणता समाज हा तुमचा मायबाप, मग जर मायबापानेच लेकराला जर सांगितलं तुम्ही ते ऐकणार का खासदारकी लढा म्हणून?
काय पण राजकारण मार्गच नाही आपला.
दादा तुमचा दौरा चालू होणार आहे, कशा पद्धतीचा हा दौरा आहे आता आणि कितवा टप्पा असणार आहे दौऱ्याचा?
दौऱ्याचा आता मला वाटतं 17वा 18वा टप्पा आहे, परंतु त्यांनी आजच्या कॅबिनेटवरून पुन्हा पुढचा दौरा ठरणार आहे. हो, कारण त्यांनी जर आज अंमलबजावणी दिली तर आम्हाला दौरे काढायची गरज नाही, आंदोलन करायची गरज नाही, सगळं आंदोलन थांबतंय. पण नाही दिलं तर दौरा टाकून 6 कोटी मराठी एकत्र येणार आहेत आणि 6 कोटी मराठ्यात सगळ्या राज्यातले सांगून टाकतो, उद्या सांगायचं होतं आजच. सगळ्या राज्यातले बांधव सुद्धा येणार आहेत बैठकीला. मेन मेन जवळपास 14 राज्यातले, मग पटेल असतील, जाट असतील, गुर्जर असतील, जे क्षत्रिय मराठा आहेत देशातले, त्यांचे प्रमुख लोक बैठकीला येणार आहेत. दिल्लीपासूनचे 14 राज्यातले, कर्नाटक, आंध्रापासूनचे, उत्तर प्रदेशचे जे क्षत्रिय मराठे हे सगळे येणार आहेत बैठकीला आणि त्याच्यात ठरणारे मग 900 एकरवरती महाराष्ट्रातल्या मराठ्यांची 6 कोटी मराठ्यांची सभा होणार आहे. बघा, यांनी जर नाही दिलं तर पुढं पुढं काय होतं.
कधी असणार आहे दादा बैठक? घरी?
दादा, एक शेवटचा.
जर त्यांनी आज नाही निर्णय घेतला ना आचारसंहिता.